पाहत आहोत. या ठिकाणी मी माझ्या शेतामध्ये खूप दिवसानंतर आलेलो आहे. आनंदाची गोष्ट आहे, शेतामध्ये आल्याच्या नंतर खूप वेगळाच आनंद मिळाला. शेतामध्ये खूप दिवस न येण्याचं कारणही असंच होतं की मी आजारी असल्यामुळं शेतामध्ये येऊ शकत नव्हतो. मात्र यावर्षी अगदी घरच्यांनी शेतीमध्ये कष्ट केलं आणि या कष्टातूनच कपाशीबरोबरच तुरीचं पीकही या ठिकाणी बहरून आलेलं आहे. आपण पाहत आहोत या ठिकाणी शेतामध्ये आल्याच्या नंतर पूर्वी रानमेवा खायला मिळायचा. रानमेवा दिवसेंदिवस झालेला आहे. या ठिकाणी आज शेतामध्ये, पूर्वी शेतामध्ये ककडी असेल, शन्नी असेल, पाटे जायचे, तुरीचे पाटे घातले जायचे, तूर असेल, तुरीच्या शेंगा खायला मिळायचे, गोष्टी शेतातील बोरं असतील असे खायला मिळायचे. हा आनंद आज मला या ठिकाणी लुटता येत आहे. मी खूप दिवसानंतर शेतात जरी आलो असलो, आज शेतामध्ये तुरीचे अगदी दोन चारच पाटे आहेत, पण या पाट्यामध्ये अगदी भरभरून पीक आलेलं दिसते. असं वाटायला की कपाशीच्या ऐवजी यावर्षी सर्व तूरच केली असती तर फायद्याची ठरली असती. ही तूर निश्चितच यावर्षी तुरीच्या शेंगा खाण्यासाठी, उकडून खाण्यासाठी, त्याच्यासाठी प्रत्येकाला आवडत असते आणि यावर्षी मला याचा निश्चितच आस्वाद घेता येणार आहे, माझ्या कुटुंबाला आस्वाद घेता येणार आहे. खरं तर खूप चांगली गोष्ट आहे. आणि या तुरीच्या पिकामध्ये तुम्हाला दाखवतो, आपण सर्वत्र या ठिकाणी फेरफटका मारून पाहूयात. शेतामध्ये आल्याच्या नंतर पीक पाहिल्यानंतर समाधान लागतं, ते असं अगदी समाधान वाटून गेलंय. हा व्हिडिओ एवढ्यासाठीच की मनाला वाटलेला आनंद आपणापर्यंत शेअर करावा. धन्यवाद.